आपण कधीपासून राजकारणात?
सासवड शहरातील मतदान केंद्रांचा आढावा आपण घेत आहोत. आता पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघामध्ये मतदानाची प्रक्रिया सुरू आहे. मतदार राजा आपला कौल देण्यासाठी घरातून बाहेर पडलेला आहे. आता आपण आहोत सासवड शहरातील पुरंदर हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज हे जे मतदान केंद्र आहे, या मतदान केंद्राच्या तिथे आहोत. माझ्या सोबत आहे नीरा कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती आणि पुरंदर काँग्रेसचे ज्येष्ठ नेते नंदुकाका जगताप. नमस्कार. काय परिस्थिती आता, कशा पद्धतीने मतदानाचा कौल वाटतोय? आता सकाळची वेळ आहे, काय अंदाज आहे, कसं या वेळेला मतदानाचा कौल कसा राहील?
तसं पाहायला गेलं तर माझी जन्मतारीख एकवीस जानेवारी एकोणीसशे त्रेसष्ट. त्या काळामध्ये एकविसाव्या वर्षी वयाचा मतदानाचा अधिकार मला प्राप्त झालेला होता आणि नंतरच्या काळात राहुल गांधींच्या काळात अठरा वर्ष वयाच्या वरच्या नागरिकांना अधिकार प्राप्त झाला. हे होत असताना एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली पहिल्यांदा मी एकविसाव्या वर्षी लोकनेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना पहिलं मतदान या सासवड शहरातून लोकसभेच्या ठिकाणी केलं आणि त्यावेळेपासून आज तागायत गेली चाळीस बेचाळीस वर्ष जेवढ्या निवडणुका झाल्या, ती लोकसभा असेल, विधानसभा असेल, सासवडची नगरपालिका असेल, या सगळ्यात अव्याहतपणानं मतदानाचा पवित्र हक्क आम्ही त्या ठिकाणी बजावतो.
तुम्ही आता इतक्या वर्षांचा अनुभव आहे तुमच्याकडे, निवडणुका बघताय, काय नेमकं वाटतंय की काय बदल झालेला आहे एकंदरीत मतदारांचा जो कल आहे किंवा नागरिकांच्या ज्या लोकप्रतिनिधींकडून ज्या अपेक्षा आहेत यामध्ये यावर्षी काय कल वाटतो, काय बदल वाटतोय?
राज राजकारणामध्ये स्थित्यंतरही होत असतात. स्वातंत्र्यापूर्वीचा कार्यकाळ, त्यानंतरचा कार्यकाळ जर पाहिला तर त्यावेळेची राजकीय परिस्थिती बैलजोडी का त्यानंतर तुमचं गाय वासरू या खुणा असायच्या. नंतरच्या काळात पंजासारखे एक हाती पक्ष काँग्रेस पक्षाची सत्ता सातत्याने देशात ह्या राहिली, राज्यात राहिली. परंतु अलीकडच्या काळामध्ये प्रादेशिक पक्षांचं जाळं प्रत्येक राज्यात निर्माण झाल्यामुळं त्या निवडणुकीत बदल होत गेले आणि लोकविकासापेक्षा व्यक्तिपूजेकडे जास्ती जाण्याचा कल सवयी नेते मंडळी कार्यकर्त्यांना लावू लागल्याचं चित्र स्पष्टपणानं जाणवतोय. कारण लोकशाहीमध्ये पवित्र हक्क मतदानाचं महत्त्वच लोकांना वाटाना. चंगळवादाच्या नावाखाली फक्त निवडणुकीला मतदान करायचं असं जर झालं तर विकासाच्या संकल्पना करण्यात काही अर्थ वाटत नाही. पण अजूनही या देशामध्ये, राज्यामध्ये लोकशाही जिवंत आहे, संविधान जिवंत आहे. त्यामुळं त्या बाबतीत अजूनही जागृती त्या ठिकाणी लोकांच्या मध्ये त्याचे आहे आणि पवित्र हक्क बजावणं हे कर्तव्य आहे. उदाहरण मी सांगतो तुम्हाला, नव्या पिढीचं गृहीत धरलं, विद्यमान आमदार sanjay_jagtap यांचे चिरंजीव समरादित्य जगताप सुद्धा या निवडणुकीमध्ये एक युवा कार्यकर्ता म्हणून, पुढची पिढी म्हणून सक्रिय झालेला मी महिनाभर आम्ही या ठिकाणी पाहिले आणि एक नवं यंग जनरेशन अशा तरुण मुलांच्या पाठीमागं आता त्या ठिकाणी उभं राहिलेलं संपूर्ण आनंददायी चित्र दिसल्यामुळं उद्याच्या निवडणुकीचा निकाल हा कमीत कमी चाळीस ते पंचेचाळीस हजाराच्या फरकाने महाविकास आघाडीचे sanjay_jagtap हे विजयी होणार, याच्यात कसलीही शंका नाही.
धन्यवाद. हे होते अ, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, नीरा कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती नंदुकाका जगताप. यांनी विश्वास व्यक्त केलेला आहे की विद्यमान आमदार sanjay_jagtap हे चाळीस ते पंचेचाळीस हजाराच्या मताधिक्याने विजयी होतील. बघूया आता तेवीस तारखेला आज जे मतपेटीमध्ये मतदान बंद होणार आहे त्याचा निकाल हा तेवीस तारखेला अ, जाहीर होणारच आहे आणि मग त्यातून अ, नक्कीच आपल्याला चित्र स्पष्ट होईल.